एसटी कर्मचाऱ्यांनी प्रवासी सेवा हीच ईश्वर सेवा समजून काम केले पाहिजे. त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यास शासन सक्षम आहे, असे प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी केले. ते खोपट बस स्थानकावरील नूतनीकरण करण्यात आलेल्या वातानुकूलित चालक वाहक विश्रांतीगृहाच्या लोकार्पण सोहळ्याच्या वेळी बोलत होते. या कार्यक्रमाला राज्याचे परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक, आरोग्यमंत्री श्री प्रकाश आबिटकर, अर्थ व नियोजन राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांच्यासह एसटी महामंडळाचे प्रभारी उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक विवेक भीमनराव हे उपस्थित होते. एसटीच्या चालक वाहकांना आपले कर्तव्य करून आल्यानंतर ताणतणावमुक्त झोप मिळावी यासाठी प्रत्येक आगारामध्ये वातानुकूलित, स्वच्छ व टापटीप असे विश्रांतीगृह निर्माण करण्यात यावे, असे निर्देश त्यांनी यावेळी एसटी प्रशासनाला दिले. खोपट बस स्थानकावरील नूतनीकरण केलेल्या विश्रांतीगृहाबाबत समाधान व्यक्त करून हे रोल मॉडेल संपूर्ण राज्यभर राबवण्याच्या सूचना देखील त्यांनी यावेळी दिल्या. यावेळी बोलताना राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक म्हणाले की, एसटी कर्मचारी व त्यांच्या कुटुंबियांच्या आरोग्यासाठी आगार तेथे 100 खाटांचे कॅशलेस रुग्णालय उभारण्याचा संकल्प असून माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त या योजनेचा आम्ही शुभारंभ करीत आहोत. यावेळी मोठ्या संख्येने एसटी कर्मचारी व प्रवासी उपस्थित होते.